श्री स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात स्वामींच्या नावाने. सकाळची तर सर्वांचीच गडबड असते, तशी माझीही. टिफिन करा, नाश्ता करा. चला तर मग मी आज 2 in 1 केलेला आहे. जी भाजी मी टिफिनला दिलेली आहे त्याचीच मी पराठे केलेले आहेत. मुळ्याची भाजी केली होती मी. मुळा खिसून त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची घालून मी भाजी करून घेतली होती. त्याचेच मी आता इथे पराठे बनवत आहेत. इथे मी पिठाचे 2 उंडे करून घेतलेले आहेत कणकीचे, ते मी लाटून घेते पुरीसारखे. दोन्ही पुरीसारखे लाटून झाल्याच्यानंतर मी त्याच्यावर भाजी घालून होणार आहे. हे बघा, मी भाजी घालून घेते. व्यवस्थित भाजी लावायची आहे आपल्याला. याच्यावर थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि दुसऱ्या पुरीने ह्याला बंद करून घ्यायचं आहे आणि छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. चला इकडे आता तवा गरम झालेला आहे आपला. आता मी हा पराठा घालून छान शेकून घेणार आहे दोन्ही साईडून मध्यम गॅसवर. छान लागतो, मस्त लागतो हा मुळीचा पराठा. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा, तेल टाकून खरपूस भाजून घेते मी हा पराठा. मस्त असा होत आला आहे आता माझा पराठा. मी आता काढून घेते. असेच मी पराठे करून घेतले नाश्त्यासाठी. हे बघा, रेडी आहे तिथे माझे मुळ्याचे पराठे. छान लागतात, मस्त होतात. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. या मग गरम गरम चहाबरोबर मुळ्याचे पराठे खायला.